आजपर्यंत माझे जे चार रस्ते आहेत माझ्या गाव, वाडी, वस्ती, शिवाराचे, त्याबाबत मी वारंवार स्पष्टपणे भूमिका मांडत आलो आहे आणि आज रोजीसुद्धा मी सरकारला ते सांगणार आहे की माझे प्राथमिक चार रस्ते पहिले खुले करा. मला परिपत्रक नको, आता मला GR नको. तुमच्या अधिकारातून तुम्ही तात्काळ पोलीस प्रोटेक्शन घेऊन त्या ठिकाणी जाणे आणि जे रस्ते बंद झाले त्याची ताबडतोब दखल घेऊन ते खुले करणे ही माझी ठाम भूमिका आहे. आज माझा तिसरा उपोषणाचा दिवस असला तरी मी इथं माझा प्राण त्याग करायची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही. मला माझ्या पेसा आदिवासी क्षेत्रातील सर्व ग्रामस्थ, महिला बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, अपंग, आबालवृद्धांना मला न्याय आणि त्यांचा हक्क मिळवून द्यायचा आहे. माझी प्रशासनाला हीच विनंती आहे की प्रशासन अजून गप्प आहे, त्यांना जाग येत नाही, प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही, प्रशासन माझ्या आदिवासी बांधवांच्या प्रश्नांना गांभीर्याने घेताना दिसून येत नाही. ही मोठी खेदाची बाब आहे, दुःखाची बाब आहे. माननीय तहसीलदार साहेबांना ही विनंती आहे, साहेब, तुम्ही जनतेचे सेवेकरी आहात, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. आम्ही तुमचा आजपर्यंत आदर करत आलो आहोत, आदरच करणार, पण तुमच्या अधिकाराचा तुम्ही वापर का करत नाही? तुम्हाला पूर्ण अधिकार आहेत की लोकांना रस्ता नाही, लोकांना पाऊलवाट नाही, तुम्ही तातडीनं त्याची दखल का घेताना दिसून येत नाही? मी वारंवार सांगत आलेलो आहे, साहेब, तुम्ही कुणाच्या तरी दबावाला बळी पडताय, तुमच्या डोक्यात काहीतरी वेगळा विचार चालू आहे. मला तुमच्या तारखा नको, मला तुमची कुठलीही मुदत नको, कारण मी 4 वर्ष सहन करतोय. प्रशासनाच्या तारखा घेतल्या, मुदती घेतल्या, मला ही वेळ मुळीच नकोय. मला तात्काळ कारवाईचे आदेश पाहिजे. तुम्ही कारवाई करा. स्पष्ट भूमिका ही मांडतो. पोलीस प्रोटेक्शन घ्या, तुम्ही स्वतः जा, स्पॉटवर जा, यंत्रणा न्या आणि माझे रस्ते तात्काळ खुले करा. तोपर्यंत मी इथून उठणार नाही, मी कुठलेही अन्न सेवन करणार नाही. हीच मी तुम्हाला स्पष्टपणे माझी भूमिका मांडतो. माझा प्राणाचा इथं शेवट करावा लागला, माझ्या जनतेसाठी शेवट झाला तरी मी मागं हटणार नाही. मी हीच विनंती करतो.